Captain Balveer Vikramsingh Rathod. Yes sir, yes sir. Sir sir पण मी मी आत्ताच. Yes sir, yes sir.
Balveer, कुणाचा फोन होता आणि काय म्हणत होते?
Major Amarsingh Badal यांचा फोन होता. तिकडे आतंकवाद्यांनी माझ्या सैन्य बांधवांच्या ताफ्यावर हमला केलाय, म्हणून मला परत बोलवलंय आणि मला जावंच लागेल.
अरे पण तू आत्ताच आलास आणि आत्ताच परत जाणार?
होय बाबा, मला मला जावंच लागेल.
काय बोलताय तुम्ही? तुम्ही आत्ताच आलात आणि आणि लगेच जाणार? नाही नाही, मी तुम्हाला कुठेच जाऊ देणार नाही.
नाही गंगा नाही, तर तिकडे माझ्या सैन्य बांधवावर हमला झाला असताना मी मी या घरात बसून बसून संसार करू नाही, मला जावंच लागेल.
असं काय करताय तुम्ही? आज आज माझ्या उदरातल्या आपल्या बाळानं पूर्ण रूप घेतले. निदान आजच्या दिवस तरी मला एकटीला टाकून जाऊ नका हो.
गंगा, हे बघ, तुझ्या भावना मी समजू शकतो, पण माझ्या डोळ्यासमोर असणाऱ्या परिस्थितीला मी नाकारू शकत नाही. तुला जावंच लागेल गंगा.
नाही, मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही. मी तुम्हाला नाही जाऊ देणार. मी तुम्हाला
गंगा, तू एका सैनिकाची पत्नी आहेस आणि तुझ्या तोंडाला शब्द शोभा देत नाही का? विसरलीस विसरलीस गंगा तू आपल्या देशाचा इतिहास? की विसरलीस आपल्या देशातील त्या महापुरुषांना? की विसरलीस प्राणाचं बलिदान देणाऱ्या त्या क्रांतिकारकांना? की विसरलीस सीमेवर शहीद झालेल्या त्या वीर जवानांना? आठव, आठव गंगा, आठव. मोगलांना शह देण्यासाठी शिवाजी महाराजांनी हातात तलवार घेतली तेव्हा जर त्यांना सोयराबांनी अडवलं असतं तर आज हा माझा उभा असलेला महाराष्ट्र तुला दिसला असता? नाही गंगा, नाही. तर स्त्रियांच्या शिक्षणासाठी महात्मा ज्योतिबा फुलेंनी पुढाकार घेतला तेव्हा जर त्यांना सावित्रीबाईंनी अडवलं असतं तर आज माझ्या देशातल्या स्त्रिया शिक्षित झाल्या असत्या? नाही गंगा, नाही. शिक्षणासाठी परदेशी जाणारे डॉक्टर भीमराव आंबेडकर यांना जर रमाईनं अडवलं असतं तर आज माझ्या देशात नांदत असलेला संविधान आणि स्वातंत्र्य समजा बंधुता असणारी राज्यघटना माझ्या देशाला मिळाली असती? नाही गंगा, नाही. करकरे आणि कामटे सारख्या वीर पुरुषांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं नसतं तर आज आपल्या देशाची आन बान आणि शान असणारी मुंबई नेस्तनाबूत झाली असते. का या सगळ्यांना संसार नव्हता? की यांना आई वडील नव्हते? की यांना मुलंबाळं नव्हते? की यांना पत्नी नव्हती? मग मग या सगळ्यांनी आपल्या संसार सुखाचा त्याग करून माझ्या मातेच्या रक्षणासाठी प्राणाचं बलिदान दिलंच ना गंगा. मग असाच असाच एक संकट माझ्या भारत मातेवर आलेला असताना हा तिचा पुत्र या घरात बसून संसार करेल? नाही गंगा, नाही. कारण मी जगेन फक्त माझ्या भारत मातेसाठीच आणि मरेन तरी भारत मातेसाठीच. भारत माता की जय! भारत माता की, भारत माता की.